इजासन येथील टेकडीवर माझ्यासोबत आहेत आमच्या गावचे पाटील साहेब श्री विलासजी मेश्राम माझ्यासोबत आहेत. आज मी माझ्या गावचं जे पठार आहेत, इजासन माझं गाव आहेत आणि जे माझ्या गावाला लागूनच जे असलेलं पठार आहे त्या पठारावर आलेलो आहोत. म्हणजे देवीच्या मागं जे देवीचं मंदिर आहे त्या पठारावर देवीच्या मागं मंदिराच्या मागं मी आलेलो आहोत. कमी जास्त अर्धा किलोमीटर अंतरावर पहाडामध्येच मी आज आलेलो आहोत. आणि हे असं सुंदर असं या पहाडाचं दृश्य आहे. हिरवगार माझ्या गावचं हे पहाड आहेत, तरी आपण बघू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, आजचा खास व्हिडिओ बनवायचं एक माझा उद्देश की म्हणा किंवा व्हिडिओ बनवत आहो ते आपल्याला हे दाखवण्यासाठी की माझ्या गावचं जे पठार आहे जे मी तुम्हाला आज दाखवणार आहोत, त्या पठारावर, त्या पहाडावर जिवंत पाण्याचा झरा आहे. जिवंत पाण्याचा झरा आहे. हे पाणी बघून घ्या. समजा या जो पाण्याचा झरा आहे त्या तो गड्डा आहे, त्या समजा गड्ड्याला खोदलं, समजा या गड्ड्याला खोदलं तर कमी जास्त स्वच्छ पाणी आणि गोड असं पाणी निघू शकतं. या गड्ड्यामध्ये उन्हाळा राहिला किंवा पावसाळा राहिला किंवा हिवाळा राहिला तरी या इथं नेहमीच पाणी असते. समजाचं आपण बघू शकता. मागच्या वर्षीसुद्धा मी या गड्ड्याचा, या पाण्याचा व्हिडिओ बनवला होता. त्यावेळेस सुंदर असं पाणी, छानसं असं म्हणजे गढूळ नसलेलं पाणी होतं, स्वच्छ असं पाणी होतं.
पाईपलाईनचं सांग ना, सोनबाजी.
कमी जास्त 25 ते 30 वर्षाच्या आधीची गोष्ट आहे. इथे गंगार टाईप म्हणजे हिरा, जो हिरा राहतात नदीमध्ये, जो हिरा बनवल्या जातात किंवा गंगार टाईप इथं पाणी असायचं. त्यावेळेस इथे या पठारानं या पठारानं म्हणजे जे काही पशुप्राणी, जंगली जे पशुप्राणी असायचे त्या विहिऱ्यावरच इथे येऊन पाणी प्यायचे. इथं गंगारी टाईप गड्डा होता. पण काही दिवसाच्या आधी म्हणजे 20 ते 25 वर्षाच्या आधी जे खालच्या बाजूनं जे असलेलं शेत आहेत तेथील काही जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना इथे कंबरभरपर्यंत गड्डा खांदला असल्यामुळे येथील जे पाणी आहे ते पाणी जे आहे ते संपूर्ण पाणी आटल्या गेलेलं आहे. आपण बघू शकता या पद्धतीनं हा लोट जे हे पाणी आहे ते नेहमीच पाणी वाहत असते, बघू शकता आपण.
इथे बाराही महिने पाणी असते. पावसाळ्याच्या दिवसात असो किंवा हिवाळा असो किंवा पावसाळा असो, या 3 ते 4ही ऋतूमध्ये नेहमीच इथं पाणी वाहत असतात. याच गड्ड्यावर, याच मार्गाने जे खालचे शेतकरी आहे, जे इथे खालच्या बाजूने शेती आहे, त्या शेतकऱ्यांनी इथे या गड्ड्यामध्ये पाईपलाईन टाकली होती आणि याच पाण्यावर येथील शेतकऱ्यांनी गहूसुद्धा पिकवले होते. असे माझ्यासुद्धा पाहिणीमध्ये आहेत किंवा लोकंसुद्धा सांगतात. या माझ्या गावच्या पठारावर इथे जिवंत पाण्याचा झरा आहे. आपण बघू शकता, समजा हा जिवंत पाणा समजा हा जो झरा आहे स्वच्छ केला, येथील गाळ जो आहे तो संपूर्ण काढून टाकला, तर व्यवस्थितरित्या येथील पाणी, स्वच्छ पाणी समजा असू शकतात तिथे सारे दिवसासाठी.
बघा ना, पाईपलाईन आहे.
आणि त्याच्यानंतर जे या जंगलामध्ये असलेले, या पठारावर असलेले प्राणी आहेत, पशु आहेत, पक्षी आहेत समजाचे, ते येऊन इथे पाणीसुद्धा पिऊ शकतात. आपण बघू शकता, भर उन्हाळ्यामध्ये माझ्या गावचे जे पठार आहेत, इजासन गोडगावचं जे पठार आहे, टेकडी आहे, तिथे अजूनही जिवंत पाण्याचा झरा आहेत, आपण बघू शकता.
ओलीत केले किंवा नाही, हे पाईपलाईन बघून घ्या.
आणि त्याच्यानंतर याच जो झरा आहे पाण्याचा, इथेच काही शेतकऱ्यांनी, जे खालच्या बाजूने शेती आहे, त्या शेतकऱ्यांनी इथे म्हणजे याच पाण्यावर ओलीसुद्धा करून गहूसुद्धा पिकवले, हे सुद्धा मी सुद्धा हे पाहिलेलं आहे. आपण बघू शकता.
टाकूनच आहे.
आणि इथे अजूनही पाईपलाईन टाकूनच आहे. याच पाण्यावर येथील काही शेतकऱ्यांनी गहू पीक, ज्वारी पीक किंवा हरभरा पीक किंवा कापूस पीक आहे, या कापसाच्या सुद्धा पिकाला याच गड्ड्यावरून पाईपलाईनच्या माध्यमातून इथून पाणीसुद्धा घेऊन ओलीतसुद्धा केलेलं होतं.
हरभरा पीक.
आपण बघू शकता, 20 ते 25 वर्षाच्या आधी इथे हिऱ्यासारखं म्हणजे गंगारी टाईप फक्त पाणी असायचं, बुलबुल बुलबुल पाणी वाहायचं. पण येथे काही शेतकऱ्यांनी येऊन खोदकाम केलं, कंबरभर गड्डा खोदला, त्याच्यामुळे येथील जे पाणी आहे, इथला जो पाण्याचा साठा आहे, नेहमी वाहतूनही पाणी असायचं, ते पाणी नष्ट होण्याच्या मार्गावर आहेत. आपण बघू शकता, माझ्या गावच्या इजासन येथील टेकडीवर जिवंत असा पाण्याचा झरा आपण बघू शकता. या पाटील साहेब, आपण काही सांगू शकता का? या इथे या. माझ्या गावचे पोलीस पाटील आहेत विलासजी मेश्राम, ते आणि मी इथे आलेलो आहोत आणि हा झरा बघत आहोत. तरी आपण माझ्या गावच्या टेकडीवर असलेला जिवंत पाण्याचा जो झरा आहे तो आपण बघू शकता. काय सांगाल पाटील साहेब आपण?
हा जिवंत झरा असल्यामुळे
थांबा पाटील साहेब.
हा जिवंत झरा असल्यामुळे काही हा सोनू बुप्पा टेकाम यांनी हा शेतीच्या कामासाठी ह्या झऱ्यातून आपली ते नाही का, त्याला काय म्हणतात, पाईपलाईन, इलेक्ट्रिक पाईपलाईन जोडून तो आपल्या शेतामध्ये पीक घेत होता. आजपर्यंत आम्हाला काही उलगडीत गोष्ट माहीत नव्हती, पण आज आम्हाला माहीत घडली. त्या कारणानं आम्ही आज येथं बघण्यासाठी आलो, तर तो प्रकार घडून आला. घडून आल्यानंतर
तर इथं मित्रांनो नेहमीच पाणी असतं पावसाळ्याच्या दिवसात, हिवाळ्याच्या दिवसामध्ये आणि उन्हाळ्यामध्ये सुद्धा सतत इथं थेंब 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 थेंब, म्हणजे याचा जो झरा आहेत, थेंब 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 इथून पाणी नेहमीच आपणास पडताना दिसून येतात. आपण बघू शकता, आता हा जो गड्डा आहे तिथे गंगारी टाईप असायचं. तर ज्यावेळेस 20 ते 25 वर्षाच्या आधी गंगारी टाईप गोल गड्डा असायचा, पण काही शेतकऱ्यांनी इथे कंबरभर गड्डा खोदून आपल्या शेतामध्ये ओलितासाठी हा गड्डा खणला होता आणि या पाण्याचा सुद्धा वापर केला होता. त्याच्यामुळे इथे संपूर्ण जो पाण्याचा झरा होता तो संपूर्ण पाण्याचा झरा आज हे म्हणजे हे झाला समजायचा, नष्ट झाला आहे समजायचा. आपण बघू शकता. माझ्या गावच्या टेकडीवर सुंदर असं वातावरण असतात. आपण बघू शकता झाडे झुडपे, संपूर्ण निसर्ग सौंदर्याने नटलेलं माझं इजासन असं गाव आहे. आपण बघू शकता. तर मित्रांनो, माझ्या सोबत आहेत आज आमच्या गावचे पाटील श्री विलासजी मेश्राम आणि मी स्वतः इथे आज जो झरणा आहे या झरण्याला माझ्या इजासन, गोडगाव, परसोडा, साखरा दरा आणि कुंभारखणी जे आजूबाजूचे गावं आहेत त्या या झरण्याला येऊन भेटी देतात. त्याच्यानंतर ते सांगतात की त्याच्यानंतर या झरण्याची ओळख सीतेची नायनी म्हणून या झरण्याची ओळख आहे. तरी इथे नेहमीच पाणी असतात उन्हाळ्याच्या दिवसात, पावसाळ्याच्या दिवसात आणि त्याच्यानंतर हिवाळ्यामध्ये सुद्धा इथे थुई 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 वाहतुनी, म्हणजे हा झरा नेहमीच जिवंत पाण्याचा झरा आहे माझ्या इजासन गोटगाव या गावामध्ये. तरी आपण कदाचित इजासन या माझ्या गावी, इजासन या माझ्या गावी म्हणजे माझ्या गावी एक प्रसिद्ध असं विदर्भातलं म्हणा, महाराष्ट्रातलं असं प्रसिद्ध असं भवानी मातेचं मंदिर आहे. ज्या काही वेळी तुम्हाला या मंदिरामध्ये यायचं असल्यास किंवा याल त्यावेळेस या जिवंत पाण्याच्या झऱ्याला तुम्ही अवश्य भेट द्या आणि बघा.
तुम्ही अवश्य अशी भेट द्या आणि बघा. त्याच्यानंतर समजा तुम्हाला यायचं असल्यास संपूर्ण माहिती म्हणजे माझं इजासन हे गाव यवतमाळ जिल्ह्याच्या वणी तालुक्यामध्ये येतात आणि वणीपासून 25 किलोमीटरवर असलेलं माझं इजासन असं गाव आहे. आणि या वणी तालुक्यामध्ये प्रसिद्ध असं माझ्या गावचं भवानी माता मंदिर आहे. तरी त्याच मंदिरामागे फक्त 500 मीटरवर म्हणा किंवा 600 मीटरवर म्हणा एक जिवंत पाण्याचा असा झरा आहे. आत्ता या झऱ्यामध्ये
कशी टाकली आहे.
गड्ड्यामध्ये पालापाचोळा पडून असल्यामुळे हा गड्डा आज खोदायची गरज आहे. समजा हा गड्डा खोदला तर इथे व्यवस्थितरित्या पुन्हा पाणी वाहू शकतात. इथे या पाण्याचा वापर जे माझ्या गावच्या पठारावर असलेले जे जंगली जनावर आहेत, पक्षी म्हणा, जनावर म्हणा, ते पिऊन आपली तहान भागवू शकतात. त्याच्यासाठी या पाण्याच्या झऱ्याकडे वन विभागाने सुद्धा आज लक्ष देण्याची गरज आहे. आली वेळ तर इथे एक पाणवठासुद्धा तयार होऊ शकतात. मित्रांनो, ज्यावेळी सुद्धा आले त्यावेळेस मला आपण संपर्क साधू शकता. मी तुम्हाला सुद्धा हा झरा दाखवण्यासाठी प्रयत्नशील राहील किंवा मी तुमच्यासोबत येऊन हा झरा तुम्हाला दाखवू शकणार.
पाईपलाईन बघून घ्या.
तरी आपण बघू शकता.
पाईपलाईन कशी काय टाकलेली आहे.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला, काय वाटला याच्याबद्दल तुम्ही कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवू शकतात. तरी आपण माझ्या व्हिडिओ ज्यावेळेस चालू होता त्यावेळेस आपण व्हिडिओ पाहण्यासाठी जुळले त्याबद्दल आपणा सर्वांचा मी आभारी आहोत. तरी धन्यवाद.